नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना कापण्या बनवून दाखवणार आहे गुळामध्ये. चला मग त्याचं साहित्य दाखवते तुम्हाला. कापण्यांचं साहित्य आहे, एक वाटी गव्हाचं पीठ आहे आणि एक छोटी वाटी ना मी मैदा घेतलेला आहे आणि गूळ घेतला एक वाटी, वेलची आणि जायफळची पावडर घेतलेली आहे आणि खसखस आहे आणि हे तूप आहे. हे बघा, एक वाटी पाणी ठेवले आहे. आता एक वाटी मी गूळ टाकते. हा गूळ ना वितळेपर्यंत ना मी वितळायला पाहिजे, कारण ना वितळल्यानंतर मी थंड झाल्यानंतर हे पाणी मी वापरणार आहे. गरम पाणी वापरायचं नाही गुळाचं, थंडच पाणी वापरायचं. हे बघा, फक्त गूळ वितळून घेणार आहे हा मी. एक पाक वगैरे काय करून नाही घ्यायचा, फक्त गूळ वितळायचा आहे आणि थंड झाल्यानंतर हे पाणी मी त्या कापण्यांना वापरणार आहे. आणि आषाढी महिन्यात ना, आषाढ महिन्यामध्ये हे कापण्या केल्या जातात. हे बघा, गुळाचं पाणी बघा असं झालेलं आहे आणि गूळ वितळलेला पण आहे. आता मी गॅस बंद करते आणि एकदम थंडगार होईपर्यंत ना हे ठेवून देणार आहे मी. हे बघा, गुळाचं पाणी मस्त थंडगार झालेलं आहे. आता ना मी हे गाळून घेते. आणि थंडगार का करायचं, कारण ना आपण कापण्या बनवणार ना ते कडक जास्त होणार नाही, म्हणून थंडच पाणी करून घ्यायचे. आता हे बघा, मी गाळून घेते, कारण गुळामध्ये ना कचरा बिचरा असतो ना, म्हणून आपण हे गाळून घ्यायचं. आणि हे बघा, नुसतं गूळ वितळून घेतलेलं आहे मी. हे बघा, कचरा बारीक बारीक आहे, म्हणून गुळाचं पाणी ना गाळूनच घ्यायचं. हे बघा, हे गव्हाचं पीठ आहे एक वाटी आणि मैदा घेतला आहे मी अर्धी वाटी, वेलची आणि जायफळची पावडर घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकते. आता मी एक सगळं तूप ना एकजीव करून घेते, नंतर पाणी घालते आणि मग मळून घेते. आता पीठ सोपी पद्धत आहे आणि ही आषाढ महिन्यात केला जातो कापण्या. आता आषाढ महिना येणार आहे ना, मग तुम्ही पण असे घरी बनवा. हे बघा, हे गुळाचं पाणी आहे. आता हे घालून घालून मी मळून घेते. जेवढं लागेल तेवढंच घेणार आहे, एवढं पाणी लागणार नाही आहे.
हा बघा, हे बघा पीठ ना मी असं मळून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे ना, बघा किती मस्त गोळा झाला बघा. असं चांगलं मऊ मळून घ्यायचं, भारी होतील कापण्या. बघा तुम्ही बनवून थोडंसं बनवून बघा आणि नंतर कमेंट करून नक्की सांगा कशा झाल्या त्या. हे बघा 4 गोळे झालेले आहेत. आता मी लाटून घेते याच्यावर. याच्यात थोडंसं तेल लावते. याच्यात थोडंसं तेल लावते. तेल लावलं ना मग चिकटणार नाही, पण थोडंसं लावायचं तेल, पीठ नाही लावायचं. मस्त चपातीसारखं पातळ लाटून घ्यायचं. हे बघा असं लाटून घ्यायचं, जास्त पातळ नाही लाटायचं, जास्त जाड नाही लाटायचे. बघा असे. आता ना मी याला खसखस लावते. हे बघा खसखस लावायचा, दिसत नाही का? दिसतो ना बघा, कारण चपाती पण तशीच आहे आणि खसखस पण तसाच कलरचा आहे. आणि खसखस लावायचे मग छान लागते कापण्या. आता मी याच्यावर ना लाटणी फिरवते, कारण हा खसखस चिकटून जाईल त्याच्यावर. हे बघा असं लाटणी फिरवून घ्यायची. हे बघा आता मी हे कापून घेते आणि हे मोठ्या मोठ्या करायच्या का कापण्या, छोट्या नाही बनवायच्या. हे बघा अशा. हे बघा अशा कापून घ्यायच्या. तुम्हाला जे आकाराचे पाहिजेत ना त्या आकाराचे तुम्ही कापा. मी हे अशा आकाराचे कापलेले आहेत. हे बघा अशा आकाराचे चौकोनी आकाराचे कापले आहेत मी. गरम झालेले आहे. हे बघा तेल गरम झालेलं आहे. मी आता सोडते एक एक कापणी. हे बघा किती तेल गरम झालेलं आहे. आता मी मंद आचेवरच ते तळून घेणार आहे. हे बघा तेल गरम झालेलं आहे आणि मंद आचेवर तळून घेणार आहे मी. हे बघा किती मस्त झाले बघा आणि फुगल्या बघा किती भारी. हे बघा अशा बनवून घ्यायच्या, मस्त होतात त्या. हे बघा एवढं तळून घ्यायच्या अशा, असा कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या. आता मी काढून घेते. एवढे झालेले आहेत. आवाज बघा, हे बघा किती मस्त झालेले आहेत. तुम्हाला जे आकाराचे पाहिजे ना तसे तुम्ही कापू शकता, अजून याच्यापेक्षा मोठा पण कापू शकता.
हे बघा किती मस्त झालेले आहेत. हे बघा, ह्या आकाराचे सुद्धा तुम्ही करू शकता. हे बघा, अशा मोठ्या सुद्धा करू शकता तुम्ही. हे बघा, अशा कापण्या मी मागाशी त्या आकाराचे दाखवलं, आता ह्या आकाराचे मी बनवले आहेत. हे बघा, ह्या आकाराचे सुद्धा तुम्ही बनवू शकता. हे बघा मी कसे कापले, अशा पण कापू शकता तुम्ही. हे बघा, कापण्या तयार झालेल्या आहेत. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा.
आणि सबस्क्राईब करा.
आषाढ असतो ना तेव्हा हे अशा कापण्या बनवल्या जातात. अशा बनवून बघा, एक नंबर होतात. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.